बातमी राजकीय आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये शरद पवारांबाबत एक मोठं विधान केलेलं आहे आणि यावरून पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये जवळीक वाढत असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच बारामतीत अजित पवारांनी केलेल्या या विधानानं त्यात आता आणखीनच भर पडली आहे.
काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. हे काका कुटुंबांना नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले माहिती.
आणि आता बातमी रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीतील एका किस्स्याची आहे. साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीनिमित्तानं अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र आले होते आणि या बैठकीचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दोन्ही नेते शेजारी शेजारी बसलेले दिसत आहेत. रयत शिक्षण संस्थेचं गेल्या वर्षीचं उत्पन्न किती होतं याची माहिती अजित पवारांना त्यांच्या हातात असलेल्या कागदपत्रांमध्ये सापडत नव्हती. तेव्हा शरद पवारांनी कागदपत्रावर बोट ठेवून मजकूर वाचायला सांगितला आणि त्यानंतर अजित पवार यांनी उत्पन्नाचा आकडा वाचून दाखवला. सध्या हा व्हिडिओ जो आहे तो चर्चेचा विषय ठरलेला आहे.
असं आहे.
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि मधला फरक ते मी वाचतो.
रक्कम किती?
रक्कम वाचतो वाचतो. तर आता मी तो स्टेबल वाचून दाखवतो. शून्य
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस
हा सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
ठीक आहे.
शिल्लक एका एका वर्षातली वाढ आहे सर, म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
तर वळूया पुढील बातमीकडे. अजित पवार यांची तक्रार शिंदेंनी केल्याची माहिती असतानाच दुसरीकडे शिंदेंनी शहांची दुसऱ्यांदा भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर दोघांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाली आणि विशेष म्हणजे भेटीच्या वेळेस मुख्यमंत्री फडणवीस हे नागपुरात तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीमध्ये होते. शिंदे शहांच्या बैठकीत कोणत्या विषयांवर चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे. तेव्हा फडणवीस आणि अजित पवारांशिवाय झालेल्या या बैठकीमध्ये शहा आणि शिंदेंमध्ये नेमकं काय घडलं याचीही चर्चा आता सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे अमित शहांमध्ये एक तास चर्चा झाली आहे. एकनाथ शिंदे एकटेच अमित शहांना भेटलेत. भेटीवेळेस फडणवीस नागपुरात तर अजित पवार बारामतीत होते. काल शिंदेंनी अजित पवारांची शहांकडे तक्रार केल्याची चर्चा आहे.
शाह शिंदे यांच्या बैठकीतील चर्चेवर तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर निधी वाटपावरून खासदार अमोल कोल्हेंनी शिंदे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. सासूसाठी भांडणं केली आणि शेवटी सासूच वाट्याला आली असा टोला कोल्हेंनी लगावला. महायुतीमध्ये काही आलबेल नाही असं देखील पुढे Amol Kolhe म्हणाले.
तर या सरकारमध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते. आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाट्याला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.
तर निधी वाटपाच्या मुद्द्यावरून भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मोठं विधान केलं आहे. एकनाथ शिंदे अमित शहांकडे तक्रार करणार नाहीत, कॅबिनेटमध्ये थेट अजित पवारांना जाब विचारतील असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील.
तर वळूया पुढील बातमीकडे. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांना मंत्री अतुल सावे यांनी कानपिचक्या दिल्या. एका कार्यक्रमासाठी संजय शिरसाट यांना उशीर झाल्यानं मंत्री अतुल सावे चिडले आणि खैरेसाहेब होऊ नका, खैरेसाहेबांसारखं करू नका असा टोला अतुल सावेंनी शिरसाट यांना लगावला आणि हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे.
खैरे साहेबांसारखं करू नका, लोकांनी खैरे साहेबांना मग हा झाला आम्हाला व्यवस्थित. अरे असं नका करू या लोकाला, ते खैरे साहेब नका हो, खैरे साहेब नका हो, खैरे साहेबांसारखं करू नका, लोकांनी खैरे साहेबांना मग हा.
काल रायगडावर औरंगजेबाच्या थडग्याचा अमित शहा यांच्याकडून समाधी असा उल्लेख करण्यात आला आणि यावर संजय राऊत यांनी निशाणा साधला. यापेक्षा वाईट महाराष्ट्रासाठी काय होऊ शकतं असं म्हणत राऊत यांनी अमित शहांवर घणाघात केला आहे. मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट खटकली नाही का असा सवालही राऊतांनी विचारला.
धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी।
औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार? हिंदुत्वाच्या शत्रूला त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते.
तर वळूया पुढील बातमीकडे. मुंबईच्या पाणी प्रश्नावरून आदित्य ठाकरे हे आक्रमक झाले आहेत. महापालिकेला दिलेली डेडलाईन संपली आहे, त्यामुळे आता प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढण्याचा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला आहे. मुंबईत वॉटर टँकर संपावर आहेत आणि त्यामुळे अनेक भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे.
त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हललं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्यात मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल. मी अठ्ठेचाळीस तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी, ती आता संपत आलेली आहे.
लालबागचा राजा मंडळाचे सचिव सुधीर साळवींची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्रीवर ठाकरेंची भेट घेतली आणि यावेळेस आता आपलं लक्ष मुंबई महानगरपालिका आहे, त्यामुळेच सुधीर साळवींना मोठं पद दिलं असून मुंबई आणि महाराष्ट्रावर संकट बाजूला टाकण्यासाठी म्हणून एकजूट दाखवा असं आवाहन ठाकरेंनी केलं आहे.
की नवीन एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आता तुम्ही सगळे लालबाग परळचे आहात, तर तिकडे आठवण आता सुधीर त्या परिसरातच राहिला तर तोही तक्रार माझ्याकडे करेल. त्याला शिवसेनेचं सचिव पद दिलेलं आहे, जबाबदारी मोठी दिलेली आहे. आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिव पद दिलेलं आहे. सुधीरला आता मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे.
कल्याणमध्ये एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करणारा नराधम विशाल गवळीनं आत्महत्या केली आहे. गेल्या साडेतीन महिन्यांपासून तो तळोजा कारागृहामध्ये होता. आज पहाटेच्या सुमारास विशाल गवळीनं आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. विशाल गवळीनं गळफास घेत पहाटे आत्महत्या केली आणि या घटनेमुळे कल्याण परिसरात संतापाची लाट उसळली होती. अक्षय शिंदे सारखाच विशाल गवळीचाही एन्काउंटर करा अशी मागणी कल्याणमधल्या महिलांनी केली होती. अल्पवयीन मुलीला घरात बोलावून त्यानं लैंगिक अत्याचार केला होता. मुलीची निर्घृणपणे हत्या करत तिचा मृतदेह बॅगमध्ये कोंबला. चिमुरडीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी बायकोची साथ त्याला मिळाली होती. गेल्या साडेतीन महिन्यांपासून विशाल गवळी तळोजा जेलमध्ये होता.
रविवारी पहाटे टॉवेलनं गळफास घेत त्यांना आपलं जीवन संपवलंय. तर विशाल गवळीनं आत्महत्या केल्याची बातमी समोर आल्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. जशास तसा न्याय झाला असं पीडितेच्या वडिलांनी म्हटलंय. तर पीडित मुलगी ज्या परिसरात राहत होती तिथं बॅनर्सही लावण्यात आलेले आहेत. मिस you दीदी, नराधमाला फाशी झालीच पाहिजे असा मजकूर या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे.
इसको दंड है, बाकी और किसी का दोषी नहीं, सब भगवान का दंडित है. जैसे को तैसा होता है, जैसे कि तैसा साथ में हुआ है उसके. हमको न्याय प्रशासन और सरकार ने हमको न्याय दिलाया है, हम उनके बहुत बहुत धन्य आभार व्यक्त करता हूँ.
विशाल गवळीच्या आत्महत्येवरून आता वकिलांमध्येच वाद रंगला आहे. अक्षय शिंदेसारखं विशाल गवळीला मारण्यात आलं असा संशय विशालच्या वकिलांनी व्यक्त केला. तर एका प्रकारे न्यायच मिळाल्याची भावना पीडितेच्या वकिलांनी बोलून दाखवली.
पोलीस यंत्रणेने मारले त्याला जेलात रोटी. कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं. अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून. पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे, पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिलाय, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू.
न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या राज्यात थांबले असते. परंतु हे देखील न्यायच झालेला आहे. त्यामुळे कायदेशीर प्रक्रियांनी फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेला आहे, दोन्ही आमच्यासाठी न्याय आहे.
तर आम्हाला न्याय द्या अशी मागणी विशाल गवळीच्या आईनं केलेली आहे. तर विशालच्या आत्महत्येवरच त्याच्या बहिणीनं संशय व्यक्त केला आहे.
मग बोडी आता इथंच आहे ना, हा मग तो खोटा का बोलला म्हणा? मग तुमची बोडी नेली मनुष्यानं खोटा का बोलला? मग यांनी पैसे खाल्लं, राजकारण खेळल्यानी लोकांना याही पैसे खाल्लं ना, ते खाल्लं त्यांची नावं सांगितली ना, मग यांची सम-, समधी जबान काटल यांची. कसला कानून आहे ह्यो? हा ह्यो कानून कसला आहे? ह्यो अंडा कानून बोलताना याला अंडा कानून, हात बांधताना पोलिसांचं.
की हा माणूस शंभर किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे अ, फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही. कुठल्या म्हणजे प्रशासन हे काय करत होते आतमध्ये, कोणता प्रोटेक्शन होता? तुम्ही न्यूज मध्ये सांगत होते का बोलता राजकीय बल आहे, राजकीय बल असताना हे, हे कसं काय घडणार?
चुकलं असतं केव्हा?
तर कल्याण अत्याचार प्रकरणातला आरोपी विशाल गवळीनं आत्महत्या केली, मात्र त्याचा गुंड भाऊ आकाश गवळीची दहशत सुरूच आहे. विशाल गवळीचं कुटुंब राहत असलेल्या परिसरात रामनवमी आणि साई भंडाऱ्यासाठी सर्व मंडप चालकांना त्यानं धमकी दिल्याची माहिती आहे. आकाश हा तडीपार आहे आणि या प्रकरणात कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता यावर पोलीस यंत्रणा काय कारवाई करते यावरच सगळ्यांचं लक्ष लागून आहे. बारामतीमधील विद्यार्थ्यांना चष्मे वाटप करताना अजित पवार डॉक्टरांच्या भूमिकेत दिसले. गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी होतो, तुम्हाला जर मित्रांनी मैत्रिणींनी चष्मा घालण्यावरून चिडवलं तर त्यांचं ऐकू नका, असा सल्ला अजित पवारांनी विद्यार्थ्यांना दिला.
तुलाच तशीच वाचायची, आईला कधी म्हणली नाही काय.
स्वराली राहुल हिवरकर.
आता याचा वापर नीट कर म्हणजे नंबर वाढणार नाही बेटा.
यानंतर स्वराली राहुल.
तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतलं घातल्यावर तो कसा तरी दिसतो, काही नाही, तुम्ही छान दिसता, उगीच त्यांचं काही ऐकू नका आणि चष्मा वापरा तर तुमचे डोळे चांगले राहतील. उद्याच्याला व्यवस्थित तुम्ही वापरलं आणि ते सांगितलेलं ते सगळं पाळलं तर चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. डॉक्टर लोक सांगतात गाजर वगैरे चांगलं खाल्लं तर चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते.
आणि आता जो व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत तो आहे नंदुरबारमधला आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे काढणारा. या दृश्यांमध्ये बांबूच्या झोळीतून रुग्णांना उपचारांसाठी न्यावं लागतंय आणि त्यासाठी करावी लागतीये जंगलातून पंधरा किलोमीटरची पायपीट. तरुणानं खांद्यावर रुग्णाला वाहून नेतानाची ही दृश्य आणि या दृश्यात आदिवासी बांधव आहेत आणि गेल्या दोन महिन्यांमध्ये बांबू झोळीतून जीवघेण्या प्रवासाची ही तिसरी घटना आहे. त्यामुळे हे सरकार आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळतंय का असा सवाल आता उपस्थित झाला आहे. जळगावच्या रावेर तालुक्यात अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. गारपिटीमुळे एकोणीस गावांमधील सातशे तेहतीस शेतकऱ्यांचं सुमारे पाचशे नऊ हेक्टरवर केळीचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण केळीची बाग भुईसपाट झाली आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. तसंच पंचनामे करून लवकरात लवकर मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केलेली आहे.
पहिलेच देव सेटिंग होत नाही होती आणि जेमतेम सेटिंग झाली तर आता गारपिटीने दणका देऊन दिला. कमीत कमी पन्नास टक्के माल खाली दसून गेलाय. कमीत कमी पन्नास टक्केच्या वरतीच नुकसान झालंय गारपिटीमुळे. आमची मागणी एक आहे, फक्त आम्हाला या नुकसान भरपाई मिळावा.
नांदेड शहरासह जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. मागील सात दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडत असून पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. नांदेडमध्ये अवकाळी पाऊस यावेळेस मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्यामुळे नांदेडमध्ये शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
आजच्या या विचारमंचावरती स्थान करणार आहोत. सन्माननीय
सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये साई भक्तांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचं चित्र आहे. सकाळपासूनच साई मंदिराच्या दर्शन रांगा हाऊसफुल झाल्या असून दर्शनासाठी या ठिकाणी तब्बल पाच ते सहा तासांचा कालावधी लागतोय. राज्यासह कोकणात उन्हाचा कडाका हा चांगलाच वाढला आहे. मात्र कोकणात पर्यटकांचा उत्साह काही कमी नाहीये. सलग आलेल्या तीन दिवसांच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची कोकणात गर्दी पाहायला मिळते आहे. कोकणातील धार्मिक स्थळं, समुद्रकिनारे आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेली प्रसिद्ध ठिकाणं पर्यटकांनी गजबजलेली आहेत.
उकडीचे मोदक वगैरे गणपतीपुळेमध्ये छान भेटतात. मालवणमध्ये मासे मच्छी वगैरे छान असते इकडे. इकडे आले की मासे मच्छी खाल्ले की एकदम कसं मन प्रसन्न होऊन जातं आणि फिरायला पण इकडे वातावरण खूप छान आहे. त्याच्यामुळे आलं की इकडे गणपतीपुळेला सगळ्यांनी दर्शन घ्यायला या. खूप छान वातावरण आहे इकडे कोकणात.
निघतानाच आम्ही ठरवलं की गणपतीचं दर्शन आम्ही घ्यावं आणि उष्णता इकडे खूपच कमी आहे आणि कोकण भाग आहे, त्यामुळं आम्हाला गारवा असणार आहे, त्यामुळे आम्ही फॅमिलीचा ट्रिप प्लॅन केलेला आहे. तुम्ही पण या सर्वांनी दर्शन घ्या गणपतीपुळ्यामध्ये येऊन आणि दोन तीन दिवस सुट्टे आहेत, त्याचा एन्जॉय करा, हेच आम्ही सांगतो.
तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सव सुरू झालेला आहे आणि यात्रा उत्सवातील मुख्य असलेली चुनखडी वेचण्याचा कार्यक्रम आज पार पडला. आई राजा उदय उदोच्या जयघोषात लाखोंच्या जनसमुदायानं येडेश्वरी देवीचं दर्शन घेतलं. येडेश्वरी देवीची पालखी मुख्य मंदिरातून आठवडी बाजार मार्गे आमराईच्या रानामध्ये नेण्यात आली आणि यावेळेस हेलिकॉप्टरनं या पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली.
नाही ना, तारीख फिक्स फिक्स झाली सर. परशुराम म्हटलं.
करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव आज साजरा होणार आहे. या रथोत्सवाच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागताची तयारी पूर्ण झाली आहे. नयनरम्य आतषबाजी, विविध रंगी रोषणाई, फुलांच्या पायघड्यांसह आकर्षक रांगोळ्या यंदाच्या रथोत्सवानंतर नेत्रदीपक आतषबाजीही या ठिकाणी होणार आहे. ज्योतिबा यात्रेनंतर भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अंबाबाईचा रथोत्सव निघतो. भाविकांसाठी ठिकठिकाणी प्रसादांचंही वाटप केलं जाणार आहे. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवीची चैत्र यात्रा अमाप उत्साहामध्ये पार पडली. चांग भलचा गजर, विविध रंगी सातशे ते आठशे सासनकाठ्या, गुलाल खोबऱ्याची अविरत उधळण, भक्तिरसात तल्लीन झालेले अबालवृद्ध असं भक्तिमय वातावरण ज्योतिबाच्या डोंगरावर पाहायला मिळालं. हलगी सनई पिपाणीच्या मंगलमय सुरावटींनी सारा डोंगर जो आहे तो व्यापून टाकला होता आणि या यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेशातील सुमारे दहा लाख भाविकांनी डोंगरावर हजेरी लावली. सुट्टीमुळे गर्दीनं उच्चांक गाठलाय. रणरणत्या उन्हामध्ये घामानं चिंब भिजलेले भाविक हात जोडून ज्योतिबाच्या चरणी लीन होत होते. ज्योतिबाच्या दर्शनानं तृप्त झालेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून वाहत होता. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये समुद्रकिनारी बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. एरवी घाटमाथ्यावर काळ्या मातीत बैलगाडा शर्यतीचा थरार अनुभवता येतो, मात्र कोकणातल्या समुद्रकिनारी वाळूतल्या बैलगाडा शर्यती पाहणं हा एक वेगळाच अनुभव असतो. ही शर्यत पाहण्यासाठी स्थानिकांसोबतच पर्यटकांनी देखील मोठी गर्दी केली होती आणि या बैलगाडा शर्यतीत पहिला क्रमांक सुबोध बोरकर पाळंदे, दुसरा क्रमांक मयेकर बंधूंनी तर तिसरा क्रमांक आरेकर बंधूंनी पटकावलेला आहे. बातमी काळजाचा ठोका चुकवणारी आहे. समुद्र किनाऱ्यापासून तीनशे मीटर अंतरावरच्या खडकावर चार तरुण पर्यटक अडकले होते. खडकाचा आधार मिळाल्यामुळे पुढची दुर्घटना घडलेली नाही असंच म्हणावं लागेल. उरण येथील पिरवाडी समुद्र किनाऱ्याजवळची ही घटना आहे. वेळीचं हे लक्षात येता सागर रक्षक दलाचे मदतनीस तिथं त्यांना धावून आले आणि बोटीनं जाऊन सुरक्षा रक्षकांनी या पर्यटकांना सुखरूप बाहेर काढलं. चारही तरुण पर्यटक मुंबईतील रहिवासी असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. नाशिकमध्ये मड बाथची परंपरा सुरू झाली असून आजही ती जपली जाते. आयुर्वेदिक मातीचा लेप लावून उन्हापासून आणि त्वचेच्या विकारांपासून प्रतिबंध व्हावा या हेतूनं मड बाथचं आयोजन केलं जातं. हनुमान जयंतीच्या येणाऱ्या रविवारी शेकडो नाशिककर एकत्र येऊन या मड बाथमध्ये सहभागी होतात. संपूर्ण अंगाला मातीचा लेप लावून गाण्यावर नाशिककर थिरकताना दिसतात. आणि आता एक प्रेरणादायी बातमी आहे. एका चहा विक्रेत्याचा मुलगा जो आहे तो थेट एम बी बी एस डॉक्टर झालेला आहे. स्वतःचं उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पूर्ण अपूर्ण राहिलं, मात्र मुलाला मोठं केलं. वेळप्रसंगी दुसऱ्याच्या चहाच्या हॉटेलवर काम करून त्यानंतर स्वतःचे चहाचे दुकान टाकलं आणि कष्टातून पैसा कमावला. तर मुलगा प्रदीप ढवळेनं यानं कष्टाचं चीज केलेलं आहे आणि आता दुसरा मुलगाही एम बी बी एसच्या दुसऱ्या वर्षाला आहे. वडिलांचं स्वप्न साकार करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी ही बातमी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.
बारावीच्या नंतर हॉटेलमध्ये पाच ते सात वर्ष दुसऱ्याच्या इथं कामं केल्यानंतर तिथून स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि तिथून पुढं <clears throat> शेती अधिक व्यवसाय जोमाने कष्ट करून सुरुवात केली. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं आणि इथपर्यंत पोहोचलो.
सर्व शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी. शिक्षकांना आणखीन एक शाळाबाह्य काम करावं लागणार आहे. शिक्षकांना आता निरक्षरांचं सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत निरक्षरांचं सर्वेक्षण करण्यासाठी शिक्षण संचालकांनी नुकतीच सूचना जारी केली. शिक्षकांना निरक्षर व्यक्तींची नोंदणी आता उल्हास मोबाईल ॲपवर करायची आहे, शिवाय अध्यापन देखील करायचं आहे. नागपूर शिक्षण भरती घोटाळा प्रकरणामध्ये आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. उल्हास नरड आणि पराग पुडकेला चौदा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी असणार आहे आणि या प्रकरणात आणखीन कोण कोण सहभागी होणार याचा शोध आता घेतला जातोय. बनावट कागदपत्राच्या आधारे मुख्याध्यापकपदी मान्यता दिल्याप्रकरणी शिक्षण विभागाचे उपसंचालक जे आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे. नागपूर शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. नागपुरात एका I P S अधिकाऱ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. एका महिला डॉक्टरच्या तक्रारीवरून तो गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार I P S अधिकारी आणि महिला डॉक्टरची इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली होती. तेव्हा तरुण सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करत होता, तर पीडित तरुणी जी आहे ती नागपुरात एम बी बी एसचं शिक्षण घेत होती. लग्नाचं आश्वासन देऊन फसवणूक केल्याचा आरोप पीडित तरुणीनं केलेला आहे. आता बातमी पुणे पोलिसांच्या धडक कारवाईची आहे. पुण्यातील हडपसर परिसरातील सय्यदनगर भागात गुंड टिपू पठाणचा पोलिसांनी माज उतरवलाय. जिथं गुन्हा केला तिथेच पोलिसांनी टिपू पठाणसह त्याच्या साथीदारांची धिंड काढली. एका महिलेची जमीन बळकावल्याप्रकरणी टिपू आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली आहे. पंढरपूरच्या टेंभुर्णीमध्ये गॅस चोरीचं एक मोठं रॅकेट उघडकीस आलंय. टँकरमधील गॅस खासगी व्यावसायिकांना विकणाऱ्या मध्य प्रदेशातील दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय पाटील यांनी या रॅकेटचा पर्दाफाश केला. गॅस विकत घेणाऱ्या खासगी व्यावसायिकांवर मात्र कारवाई करण्यात आलेली नाही. पुणेकरांना लवकरच भूमिगत मेट्रो मिळणार आहे. स्वारगेट ते कात्रज भूमिगत मेट्रोला मुहूर्त मिळालेला आहे. तीन ते चार महिन्यांमध्ये काम सुरू होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मेट्रो मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र या मार्गांवर दोन स्थानकांचा समावेश नसल्यानं नव्यानं निविदा मागवण्यात आली आणि या निविदांची छाननी केल्यानंतर येत्या तीन ते चार महिनेमध्ये हे कामाला वेग देखील येणार आहे.
स्वारगेट ते कात्रज भूमिगत मेट्रोला मुहूर्त मिळालेला आहे. तीन ते चार महिन्यात काम सुरू होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच मोदींनी भूमिपूजन केलं होतं. जे काम आतापर्यंत फक्त अनुभवी डॉक्टरांच्या हातून होत होतं ते आता यंत्रही करू शकतात आणि हे आता सिद्ध झालेलं आहे. एक ऐतिहासिक चमत्कार घडलेला आहे. जगामध्ये पहिल्यांदा पूर्णपणे स्वयंचलित I V F system आणि ए आयच्या मदतीनं एका बाळाचा जन्म झाला. मेक्सिकोच्या ग्वाडलाजारा या शहरामध्ये ही चमत्कारिक घटना घडलेली आहे. एका चाळीस वर्षीय महिलेनं A I I V F प्रक्रियेद्वारे निरोगी बाळाला जन्म दिला. या वैज्ञानिक चमत्कारानंतर आता जगभरातील लाखो निसंतान दाम्पत्यांना संतान प्राप्तीची नवी आशा मिळू शकते. लाडक्या बहिणींना आता सरकार मोफत वॉशिंग मशीन देणार आहे. होय, केंद्र सरकार महिलांना वॉशिंग मशीन देणार आहे, मात्र हे आम्ही म्हणत नाही, तसा दावा करण्यात आलेला आहे. खरंच सरकार मोफत मशीन देणार आहे का? आम्ही या दाव्याची पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आलं तुम्ही देखील पहा.
लाडकींसाठी केंद्राची फ्री वॉशिंग मशीन योजना. सरकार महिलांना मोफत वॉशिंग मशीन देणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? लाडकींना आता केंद्र सरकारही मदत करणार आहे, कारण लाडकींसाठी आता केंद्र सरकार मोफत वॉशिंग मशीन देणार असल्याचा दावा करण्यात आलाय. तसा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. या मेसेज सोबत एक लिंकही देण्यात आली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच सरकार मोफत वॉशिंग मशीन देतंय का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. हा प्रश्न महिलांचा असल्यानं याची खरी माहिती सांगणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. केंद्र सरकार महिलांसाठी फ्री वॉशिंग मशीन दोन हजार पंचवीस अशी योजना आणणार आहे. या योजनेतून सरकार महिलांना वॉशिंग मशीन वाटणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं आमच्या टीमनं याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ही योजना सरकारी असल्याचा दावा केल्यामुळं आमच्या टीमनं सरकारनं अशी योजना आणली आहे का, तसंच ही योजना आणली असेल तर कोणत्या महिला पात्र ठरतील याची माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. फ्री वॉशिंग मशीन अशी सरकारची योजना नाही. लाडकींसाठी फक्त महाराष्ट्र सरकारचीच योजना आहे. पंधराशे रुपयांशिवाय लाडकींसाठी इतर कोणतीही योजना नाही. फ्री वॉशिंग मशीनचा दावा दिशाभूल करणार आहे.
सध्या सरकार नवनवीन योजनांची घोषणा करतंय. कधी लाडका भाऊ तर कधी लाडका शेतकरी अशा योजना सुरूच असतात. मात्र राज्यात लाडकी बहीण ही योजना चर्चेत आहे. सरकार महिलांना घरबसल्या पंधराशे रुपये देत आहे. त्यामुळे सरकार महिलांना वॉशिंग मशीनही देऊ शकतं असं अनेकांना वाटू लागलंय. मात्र ही योजना नसून महिलांची दिशाभूल करण्यासाठी हा मेसेज व्हायरल करण्यात आलाय. त्यामुळे आमच्या पडताळणीत सरकार मोफत वॉशिंग मशीन देणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.